लेखणीची धार आणि जनतेचा आधार आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज आज की तेज खबर मध्ये आपले सर स्वागत चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी तीस हजारांची लाच घेताना विद्युत मंडळातील शहर अभियंता लाच लुचपत विभागाच्या जाळ्यात इचलकरंजी येथील विद्युत मंडळातील शहर अभियंता प्रशांत ताराचंदजी राटी व एकोणपन्नास राहणार उपकार रेसिडेन्सी प्लॅट नंबर सहा बिग बाजार सांगली रोड इचलकरंजी मूळ गाव धामणगाव अमरावती याला लाचलुचपत विभागाने तक्रारदाराकडून तीस हजारांची लाच घेताना कारवाई करून ताब्यात घेतले यातील तक्रारदार हा इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून ते इलेक्ट्रिक फिटिंगची कामे घेत असतात त्यांनी इचलकरंजी येथील एका अपार्टमेंटमधील अठरा फ्लॅटची वीज जोडणीचा ठेका संबंधित मालकाकडून घेतला होता त्यासाठी तक्रारदार यांनी महाराष्ट्र विद्युत विभागाकडे वीज जोडणीकरिता मंजुरी अर्ज आणि लागणारी कागदपत्रे सादर केली होती सदरचा अर्ज मंजूर होण्यासाठी त्या कार्यालयातील शहर अभियंता प्रशांत राठी यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदाराकडे अठरा फ्लॅटचे प्रत्येकी पाचशे रुपयेप्रमाणे नव्वद हजार रुपयाची लाचेची मागणी केली असता तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे लाच तक्रार अर्ज दिला लाचलुचपत विभागाने तक्रारदाराच्या अर्जाची पडताळणी केली असता प्रशांत राठी यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी केल्याची स्पष्ट झाले यात तडजोड करून तीस हजार रुपये मागणी केल्याचे निष्पन्न झाले त्यानुसार लाचलुचपत विभागाने सापळा रचून प्रशांत राठी याला तक्रारदाराकडून तीस हजारांची लाच घेताना रंगे हात पकडून कारवाई केली त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई लाचलुचवत विभागाच्या पोलीस उप वैष्णवी पाटील स पो फौजदार प्रकाश भंडारे पो हे कॉन्स्टेबल विकास माने संदीप काशीद सचिन पाटील उदय पाटील चालक गजानन कुराडे प्रशांत दावने यांनी केली